नमस्कार. गोपाळ घरात आल्यामुळे इंदूला खूपच चिडचिड होत असते. इंदू स्वतःशीच म्हणत असते, हे घर गोपाळचंच आहे. या घरात येऊन गोपाळने राहावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. मी कधीच गोपाळला या घरापासून लांब करण्याची इच्छा व्यक्त करणार नाही. आणि आता तर तो काय मावशीसाठीच येऊन राहतोय म्हटल्यावरती प्रश्नच मिटला. मला फक्त शकुंतला काकीला बरं वाटलं पाहिजे, बाकी काही नाही. तेवढ्यात मात्र अधोक्षज तिथे येतो. त्यावेळेला इंदू अधोक्षजचा हात हातात घेत म्हणते, आदू, मला तुझ्याकडून एक वचन पाहिजे. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, कसलं वचन? तेव्हा लगेच इंदू बोलते, आधी दे तर. तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का की मी तुझ्याकडून काही वचन घेईल? तेव्हा लगेच आदू म्हणतो, स्वतःपेक्षाही जास्त माझा तुझ्यावरती विश्वास आहे. इंदू, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या पाठीशी कायम ठामपणे उभा असणार. तेव्हा मात्र इंदू म्हणते, आदू, मला हाच विश्वास तू प्रत्येक वेळेला माझ्या पाठीशी पाहिजे. आदू, या घरात आता गोपाळ राहायला आलाय. या घरात गोपाळ राहायला आलाय म्हणजे नक्कीच गोपाळ मला शांतपणे जगू देणार नाही, हे तुला कळतंय की नाही? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, हो कळतंय, मला समजतंय, पण गोपाळ दादा या घरात फक्त आणि फक्त शकुंतला काकीसाठी आला हे आपण विसरायचं नाही ना. तू कशाला ह्या गोष्टी विसरतेस आणि तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, सगळं व्यवस्थित होईल. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, आदू, तुला माहिती आहे गोपाळनी मला सांगितलंय की तो माझं आयुष्य बर्बाद करणार, आपल्या दोघांमध्ये तो फूट पडण्याचं काम करणार आणि त्याचं हेच काम चालू आहे, म्हणून तर मी तुला सांगतोय, काही झालं तरीसुद्धा तू माझ्यासोबत कायम पाहिजेस. आदू, त्यांनी कितीही प्रयत्न केले आपल्या दोघांमध्ये फूट पाडण्याचे तरीसुद्धा आपण दोघं त्यांना पुरून उरलं पाहिजे. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंदू, तू बोलतेस ते खरं आहे, गोपाळदादा असा प्रयत्न करेल सुद्धा, कारण त्याचं आता मानसिक संतुलन बिघडलंय. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव इंदू, काही झालं तरीसुद्धा गोपाळदादा एवढ्या खालच्या थराला जाईल असं वाटतं तुला? त्यावेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, जर का माझा खरा मित्र गोपाळ असता तो तर तसा वागला नसता, त्याला माझी काळजी असती, पण हा जो आहे ना हा फक्त आणि फक्त त्याच्या मनात माझ्याबद्दल द्वेष आहे, कारण मी त्याचं प्रेम नाकारून तुझ्याशी लग्न केलंय. आदू, काही झालं तरीसुद्धा आपल्याला गोपाला सावधगिरीनेच सावरावं लागणार आहे. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंदू तू नको काळजी करूस, मी आहे तुझ्यासोबत, तू कशाला काळजी करतेस. त्यावेळेला इंदू बोलते, आदू तू माझ्यासोबत आहेस म्हणूनच मी सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पाडू शकते. तर इकडे गोपाळ शकुंतला काकींना सांगत असतो, मावशी काही झालं तरी आता सगळ्या वेळा तुझ्या नीट पाळ. एक गोष्ट लक्षात ठेव काकी, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर स्वतःवरती विश्वास ठेव की तू बरी होणार. आणि हो, आता मी सांगेन तसंच सगळं व्यवस्थित करायचं. तेव्हा मात्र शकुंतला बोलते, तू जसं म्हणशील तसं मी वागेन, तू अजिबात काळजी करू नकोस गोपाळ, मी तुझ्या सगळ्या गोष्टी ऐकेन. त्यावेळेला शकुंतला काकी असं बोलताच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ मी सुद्धा तिच्याकडे अगदी चोख लक्ष देईन, तू काळजी करू नकोस, सगळं काही आपण व्यवस्थित करू आणि शकुंतलाला या अडचणीतून बाहेर काढू. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, मावशी तुला काळजी करायची गरजच नाही, कारण तुझा हा आजार तुझा मुलगा दूर करणार. तेव्हा मात्र ती खूपच खुश असते. तेवढ्या तिथे इंदू आलेली असते आणि इंदू शकुंतला काकींना बोलते, मावशी काकी प्लीज लवकरात लवकर जेवायला बसा, जेवणाची वेळ टळून जायला नको. तेव्हा मात्र शकुंतला काकी इंदूला बोलते, इंदू अगं किती करणार आहेस माझ्यासाठी? त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, करू देत ना, कुणासाठी तरी तिला करू देत, नशीब तुझ्याशी तरी खरेपणाने वागतेय, नाहीतर दुसऱ्यांशी खोटेपणानेच वागत आले. दुसऱ्यांना कसं फसवायचं आणि कसं तोंडावर पाडायचं एवढंच हिला काय ते जमतं. खरं सांगायचं तर या मुलीवरती विश्वास ठेवणं म्हणजे किती धोक्याचं आहे हे हिने मला दाखवून दिलं. त्यामुळे प्लीज या मुलीवरती सहजासहजी विश्वास ठेवू नका. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ मनात जर का ही रागाची अडी घेऊन तू इथे राहणार असशील तर चुकीचं आहे बाळा. इंदूबद्दल तू एवढा राग नको मानूस बाळा, प्लीज विचार कर, स्वतःच्या मनाला विचार बाळा, मी खरंच सांगते प्लीज. तेव्हा लगेच व्यंकू महाराज असं बोलताच गोपाळ म्हणतो, मी इथे राहायला आलोय तर फक्त मावशीसाठी, बाकी मला कोणाचंही काहीच ऐकायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टींमध्ये पडायचं सुद्धा नाही. आता लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण आता मात्र मला ह्या गोष्टी जमणारच नाहीत. खरं सांगायचं तर मला या गोष्टीच पटत नाहीत. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे, आता विषयच समाप्त.
काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टी ऐकायच्या नाहीत. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात आणि त्या मोठ्याने बोलतात, पुरे, आता हा विषय थांबवाल का? प्लीज हा विषय थांबवा, कारण मला याविषयी काही एक बोलायचं नाही. हे सगळं काही थांबलं पाहिजे एवढं मात्र लक्षात ठेवा. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात. त्या गोपाला म्हणतात, गोपाळ तू मला इथे बरं करायला आलायस की मला टेन्शन द्यायला? गोपाळ प्लीज मला काळजीत पाडू नको, शांत राहशील का? त्यावेळेला गोपाळ म्हणतो, मावशी अगं मी शांतच आहे. खरं सांगायचं तर मला आता कसलाच विचार करायचा नाही. माझ्या आता मनातून सगळ्याच गोष्टी अगदी व्यवस्थित बाजूला झाल्यात. तेव्हा मात्र इंदू बोलते, गोपाळ काय आहे ना, इथे जर का राहायचं असेल तर नीट राहा. जर का तू माझ्या वाकड्यात जाण्याचा प्रयत्न केलास तर तू विसरू नकोस, या घरची मोठी सून मीच आहे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, तू विसरतेस का? नाही विसरतच असशील. तू या घरची सून आहेस पण मी या घरचा मुलगा आहे, त्यामुळे तू माझ्याशी बोलताना नीट विचार करून बोलायचं. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, दादा तू विसरतोयस कदाचित. तू जरी या घरचा मुलगा असलास तरी इंदू या घरची सून असून सुद्धा ती या घराची मालकीण आहे, हे विसरू नकोस. तेव्हा मात्र गोपाळचा चांगलाच अपमान झालेला असतो आणि गोपाळ चांगलाच तोंडावर पडलेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, आदू अगदी व्यवस्थित बोललाय, तू असं कसं काय वागू शकतोस गोपाळ? तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. अधोक्षज अरे जरा विचार कर, या गोपाला असं का वागायचं आहे? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, काका अरे नको काळजी करूस, त्याला जसं वागायचं आहे तसं वागू देत, पण त्याला पुरून मात्र आम्ही दोघं उरू. तेव्हा मात्र गोपाळ त्या दोघांकडे बघून हसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू आणि अधोक्षज गोपाळला पुरून उरतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.